शिर्डी लोकसभेत महाविकास आघाडीला मोठा झटका. शिर्डी लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीला मोठा झटका बसला असून काँग्रेसकडून उमेदवारीसाठी इच्छुक असणारे युवक काँग्रेसच्या महासचिव उत्कर्ष रुपवते यांनी काँग्रेस पक्षाच्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा देऊन मध्यरात्रीच्या सुमारास वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश केला. महाविकास आघाडीकडून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर उत्कर्ष रुपवते नाराज असल्याचा चर्चा होत्या. काही दिवसांपूर्वीच रुपवते यांनी आपल्या सोशल मीडियावरील काँग्रेस पक्षाचं चिन्ह हटविलं होतं. तेव्हाच रुपवते हे काँग्रेसला रामराम ठोकणार आहे हे स्पष्ट झाले होते. काल अखेर त्यांनी काँग्रेसच्या सर्व पदांचा या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा दिलाय. उत्कर्षा रुपवते यांनी वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश केल्यानं आता शिर्डी लोकसभेची निवडणूक ही तिरंगी होणार हे स्पष्ट झालंय. रुपवते निवडणुकीच्या रिंगणात आल्यानं त्यांचा सर्वात जास्त फटका महाविकास आघाडीचे उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे यांना बसणार याची चर्चा मतदारसंघात रंगत आहे. अकोले न्यूजसाठी संपादक अमोल पवार, अकोले.